नमस्कार. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, आपली कृष्णा ही शहरात जाऊन भाजीपाला विकल्यानंतर जेव्हा पैसे कमवून घरी येते तेव्हा तिला आईकडे जायचं असतं, पण आईसमोर कसं जावं विचार करत असते आणि मग दरवाजा वाजवणार तितक्यातच समोरनं तिला तिची आई येताना दिसते. आईने तिला पाहिल्या पाहिल्या चेहरा फिरवलेला असतो आणि किती वेळा सांगितले, सकाळी सकाळी तुझा चेहरा दाखवत जाऊ नको, तुझा चेहरा पाहिला की मला संताप होतो आणि माझा दिवसही वाईट जातो, असं म्हणत तिची आई तिला नाना प्रकारे दोष लावत असते. आणि तितक्यात स्वाती तिथे येते. स्वाती तिच्या आईला म्हणते, का गं आई, तू दरवेळेला तिलाच काहीतरी बोलत असते, तिने तुला काही वाईट केलं आहे का? उलटा आपलं घर सांभाळलं, आपल्यावरचं कर्ज फेडलं. पण तिची बहीण तिला म्हणते, जाऊ दे, वाद घालू नको. आणि मग ती तिच्या ताईला पैसे देऊ करते, बघ मी पैसे कमवून आणले आणि एवढेच आणले म्हणत तिची आई तिच्या हातातनं ते पैसे हिसकवते आणि तुझ्यामुळे आमच्यावरती ही दळभद्री वेळ आली आहे, तुझ्यामुळे मी विधवा झाले, माझा नवरा हे जग सोडून गेला, असे दोष लावत ती तिला बोलू लागते. आणि स्वाती म्हणते आईला, तू नेहमी तिलाच बोलत असते, का असं करतेस तू? स्वातीचा हात पकडून मग कृष्णा तिला म्हणते, आईला काहीच म्हणू नको. आणि मग आई तिथून निघून जाते दोघींकडे रागारागाने बघत. आणि मग ती म्हणते, जाऊ दे आता तू हा विषय सोड, खरं तर आता मी पैसे घेऊन आले आहे, आता आपण लवकरात लवकर जाऊन कर्जाचा हप्ता हा सावकाराला देऊन येऊया, त्याचं तोंडच बंद करून टाकू, असं म्हणत तिची बहीण म्हणते, ठीक आहे जाऊया. ती घरात जाते, पैशांचा ठेवलेला डबा उचलते, पिशवीत घालते आणि मग दोघीही बहिणी निघतात ते थेट सावकाराकडे. इकडे आपल्या बायजाबाई आपल्या मुलाचे स्वप्न लग्नाची पाहत असतात, आपल्या मुलाचंही लग्न होणार, तोही सुखी होणार. वाण दिल्याने बहुतेक देव चांगली कृपा करतो. मीही माझ्या मुलाला जोडप्यांना वाण द्यायला सांगेल, म्हणजे माझ्या मुलाचंही लग्न लवकरात लवकर जुळेल. आणि इकडे आपली पूजा दुष्यंतला इम्प्रेस करण्यासाठी त्याला एका हॉटेलमध्ये घेऊन जाते. तिथे दोघंजणं डान्स करतात आणि आता थेट वेगळंच काहीतरी घडतं. पूजा ही दुष्यंतला प्रपोज करते, will you marry me? आता ह्या प्रश्नाचं उत्तर हा पठ्ठ्या काय देणार? खरंच लग्नाला हा म्हणणार का, की आईने पाहिलेल्या पसंतीच्या आईच्या मुलीशी लग्न करणार? इकडे हप्ता द्यायला जेव्हा कृष्णा पोचते सावकाराच्या घरी, तो थोडासा तिच्याशी पांचटपणा करू लागतो. हे पाहिल्यानंतर ती त्याच्यावर चिडते आणि बहिणीला सांगते, याच्या तोंडावरती हप्ता फेकून मार, म्हणजे याचं तोंड बंद होईल. ती म्हणते, डब्यात पैसेच नाही. हे ऐकल्यानंतर आपल्या घरातनं कोण पैसे आपल्या डब्यातनं काढू शकतं, हा विचार कृष्णाला आता सतवू लागला आहे. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आणि बायजाबाई आता याच्यावर काय उत्तर देते हेही आपल्याला पाहायला आवडेल. तेव्हा आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.